आणि या टीमनं अशा प्रकारे तडकाफडकीने या ठिकाणी आपण तर निर्णय घेतलाच आमरण उपोषणाचा, सर्वजण सोबत आहेत, पण त्यानंतर जो तडकाफडकी निर्णय आला ज्याची आम्हाला कुणालाच अपेक्षा नव्हती, पाणीत्याग आंदोलन, हे मात्र थोडंसं आपण थांबवावं अशी आमची सगळ्यांची विनंती आहे. तुमच्यानंतर आम्ही तर आहोतच, पण तुमच्यानंतर तुमची घरी वाट बघणारे घरची जी मंडळी आहेत त्यांच्यासाठी तरी किमान आपण हा निर्णय मागे घ्यावा असं महाराष्ट्रातील तमाम कर्मचाऱ्यांच्या वतीने आपल्याला विनंती असेल. एवढंच बोलतो, बाकी गोष्टी आपण तुम्ही आम्ही सर्वजण एका घरातले आहोत, जास्त सांगणं लागू नये हे महाराष्ट्रातल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुंदनजी, तुम्ही तिथे थांबूनच सगळ्या शिस्ती, आज शिस्तीची जबाबदारी तिथली तुमची. यानंतर आमचे साताऱ्याचे जिल्हाध्यक्ष रितेश गायकवाड सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन अगदी थोडक्यामध्ये आपलं मत मांडावं.
आदरणीय वितेशजी खांडेकर सर आणि उपोषणाला बसलेले सर्व 17 जणांची टीम, मी इथं कुठलेही भाषण करायला उपस्थित नाहीये. मी आपणाला कळकळीची विनंती करायला इथं आलेलो आहे. खरं तर 2015 सालापासून आपण खूप मोठी मोठी आंदोलने केलेली आहेत. त्या निगरगट्ट शासनाला आपण घाम फोडलेला आहे. पण आपण जे कालपासून पाणी त्याचं जे आंदोलन केलेलं आहे, खरं तर वितेशजी, आमचा एक 3 वर्षाचा मुलगा आहे. काल मी येताना तो म्हटला तुम्ही पाणी पाजून या त्यांना. म्हणजे आमचे कुटुंबाचं जर एवढं काळजी करत असतील तर आपली सगळ्या महाराष्ट्राला काळजी आहे, हे आपण थोडंसं लक्षात घ्यावं. आणि आमच्या सर्वांची विनंती म्हणून आपण जे हे पाणी त्यागचं जे आंदोलन केलेलं आहे ते थोडंसं थांबवावं. शासन खूप निगरगट्ट आहे, सर्व महाराष्ट्र आपल्या पाठीशी आहे. आपण असंच आंदोलन सुरू करूया, आणखी तीव्रता वाढवू त्याची, पण आपण हा जो निर्णय घेतलेला आहे तो कृपया मागे घ्यावा. आणि लवकरात लवकर आपली जी प्रकृती आता मी मगापासून बघतोय, खरं तर आम्हा सर्वांना खूप काळजी लागून राहिलेली आहे. त्यामुळं आम्हा सर्वांच्या विनंतीचा आपण मान ठेवून आमचं थोडंसं ऐकावं आणि हे पाणी त्यागचं जे आंदोलन आहे ते आपण पाठीमागे घ्यावं, ही मी कळकळीची आपणाला विनंती करतोय. धन्यवाद.
धन्यवाद रितेशजी. आपल्या ज्या भावना आहेत त्या सबंध महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांच्या आणि त्यांच्या परिवाराच्या आहेत. यानंतर मुंबईवरून आलेले एकनाथ सर, एकनाथ सोनवणे सर.
सन्माननीय व्यासपीठ आणि माझे सगळे फॅमिलीतले पेन्शन शिलेदार, जे की आज आपल्या समोर एवढ्या आक्रमकतेने वागणारे आणि आपल्याला नियमबद्ध काम सांगणारे आणि आपली संघटना पुढे नेणारे पदाधिकारी हे आपल्यासाठी, आपल्या परिवारासाठी असं न म्हणता आपण सगळ्या महाराष्ट्रासाठी यांची जी कळकळ तळमळ जी आहे ती आज आल्यावर बघितली, माझ्या डोळ्यातून कधी अश्रू अनावर होत नाही. पण आज अशी परिस्थिती आहे की पाण्याचा त्याग केलेला आहे यांनी, हा आपल्याला खरोखर चिंताजनक आहे. कारण की सर्वांची आता जेव्हा वजन केलं गेलं तर 8 किलोच्या पुढे सगळ्यांचं वजन कमी झालंय आणि कीटोन बॉडी सुद्धा ह्या प्लसमध्ये यायला लागल्या, याच्यावरून धोका जास्तीत जास्त आहे. मी आरोग्य कर्मचारी असल्या कारणामुळे याचं भान मला खूप आहे, कारण की मी स्वतः एक ज्युनियर सायंटिफिक ऑफिसर म्हणून काम करतो. जेव्हा बघतो मी यांचे रिपोर्ट बघितले तर मला सुद्धा थोडा धक्का बसला. तर कृपया जर पुढे काही तुम्हाला काही मदत लागली किंवा असेच उपोषणं करण्याची वेळ आली तर पूर्ण मुंबई जिल्हा तर तुमच्या बरोबर आहेच, परंतु समन्वय समितीचे अध्यक्ष माननीय बाबा कदम साहेबांच्या वतीने सुद्धा यांना विनंती केली गेली आहे की यांनी यांचं उपोषण मागे घ्यावं आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेत जेवढे कर्मचारी काम करतात, जवळपास 1 लाख कर्मचारी आहे, वेळ आली तर सगळे आझाद मैदानला आम्ही आणू, एवढं आम्ही सांगू इच्छितो. आणि तुम्ही आमच्या बोलण्याला मान नाही म्हणता येणार, पण एक फॅमिली मेंबर म्हणून तुम्ही जपावं आणि पाणी ग्रहण करावं एवढी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद एकनाथ सर. महाराष्ट्र राज्य juni pension संघटना म्हणजे हा सबंध महाराष्ट्रातील एक परिवार आहे. यातील परिवारातील प्रत्येक सदस्य आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि या परिवाराचं नेतृत्व करणारे कुटुंब प्रमुख जर अशा पद्धतीने या अवस्थेत असेल तर सबंध महाराष्ट्रातील जुन्या पेन्शन चळवळीसाठीच नव्हे तर भविष्यातील कर्मचारी चळवळीसाठी सुद्धा हे एक चिंतेची गोष्ट आहे. मी कालपासून सातत्याने यांना सांगत आहे की आपण थांबूया. यानंतर स्वप्नील मंडले सर, सांगली.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र राज्य juni pension संघटना या संघटनेच्या वतीनं आपण या ठिकाणी आज आंदोलन उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवसामध्ये आपण पाहत आहोत की जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 18 लाख कर्मचारी आपण कालपासून म्हणतोय, सगळे म्हणतोय, मात्र या वर्धा या ठिकाणी कालपासून या ठिकाणी उपस्थिती वाढलेली आहे कर्मचाऱ्यांची भेट देण्यासाठी. आणि आपण 18 लाख कर्मचाऱ्यांचे एक कुटुंब आहे आणि या कुटुंबामध्ये आपले जे कुटुंब प्रमुख आहेत कालपासून त्यांनी पाणी त्याग केले, आज पाचवा दिवस आहे, अन्न त्याग केले. आपला कुटुंब प्रमुख जर असा बसला असेल तर आपल्या घरातील जी व्यक्ती आहे अशा प्रकारची अन्न पाणी सोडून या ठिकाणी बसलेला आहे. आणि आपले जे कर्मचारी आहेत 18 लाख कर्मचारी, आणि या 18 लाख कर्मचाऱ्यांचं प्रतिनिधित्व हे करत आहेत. आणि प्रतिनिधित्व करत असताना आपल्या कोणत्याही कर्मचाऱ्यांना असं वाटणार नाही की बाबा आपला कुटुंब प्रमुख असा बसावा. आणि माझी तर कळकळीची विनंती आहे, मी महाराष्ट्र राज्य juni pension संघटना सांगली जिल्ह्याचा सचिव किंवा पुणे विभागाच्या वतीने त्यांना विनंती करतो की आपण हे उपोषण सोडावं, आपण हे उपोषण सोडावं, या ठिकाणी बंद करावं. कारण का आपण चळवळीतली माणसं आहोत. आपण बघतोय गेली 10 वर्षापासून आपल्या संघटनेने विविध प्रकारचे आंदोलन केले आणि आंदोलनाचं यश आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे, या ठिकाणी आपल्याला यश मिळालेलं आहे. तर माझी या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, हे 17 जे आपले प्रतिनिधी आहेत त्या 17 प्रतिनिधींनी या ठिकाणी आज उपोषण या ठिकाणी बंद करावं आणि आपली ही चळवळ आहे अशीच पुढे चालू ठेवूया. आणि हे उपोषण करत असताना या ठिकाणी जी वर्ध्यातली जी टीम आहे, वर्धा टीम, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी त्यांनी नियोजन केलंय, त्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपले राज्याचे जे पूर्ण पदाधिकारी आहेत जे उपोषणात बसलेले नाहीत, मात्र जे पाठीमागचं जे बॅकग्राऊंड आहे त्याचं संपूर्ण तयारी करणारे आपले आशुतोष चौधरी असतील किंवा दुधे सर असतील, या सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे हे आपलं उपोषण आहे ते यशस्वी करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर सर्वांना विनंती आहे की आता हे उपोषण या ठिकाणी आज बंद करून वोट फॉर OPS ही आपल्या संघटनेचा महत्वाचा जो घटक आहे तो कशा प्रकारे कृती कार्यक्रम प्रत्येक जिल्ह्यामध्ये कसा राबवता येईल त्याच्यावरती जास्तीत जास्त सर्वांनी मार्गदर्शन करावं, मी असे राज्य टीमला या ठिकाणी विनंती करतो. कारण का आता आपण या ठिकाणी ह्या 17 जणांचा अंत पाहू शकत नाही. आपण उपोषण आजच सोडूया आणि आजच इथून जाताना वोट फॉर OPS हे कशा प्रकारे राबवलं जाईल प्रत्येक जिल्ह्यामध्ये याचा 100% आपण सर्वजण प्रयत्न करूया. 18 लाख कर्मचारी आपल्या सोबतच राहणार आहेत, त्याच्यासोबत इतर सुद्धा जे मतदान आहे हे जास्तीत जास्त आपल्यासाठी मिळण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया. या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल राज्य टीमचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद स्वप्नीलजी, आपण कालपासून आपल्या टीमसह या ठिकाणी दाखल झालेले आहात. आपली काळजी हा सर्वांच्या काळजीचा विषय आहे. इथे पुन्हा एकदा मी विनंती करतो की प्रत्येकाने आपल्या नेतृत्वाला विनंती करायची आहे आणि त्याच पद्धतीने आपण पुढे जाऊया. सलीमजी शेख सर, पुणे, अगदी थोडक्यात होता.
सर्वांना माझ्या पेन्शन फायटरला नमस्कार आणि या उपोषणाला बसलेल्या सर्व उपोषणकर्त्याला आम्हा सर्व पेन्शन फायटरच्या वतीने आपणा सर्वांना मानाचा मुजरा. खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्य निर्माण करत असताना ज्यावेळेस घोडपिंड लढवली त्यावेळेस बाजीप्रभू म्हणाले छत्रपती शिवाजी महाराजांना, महाराज आपण गडावर पोहोचा, कारण आपल्या हातामध्ये स्वराज्य आहे आणि आपण ज्यावेळेस असाल तर पुढे स्वराज्य टिकणार आहे. आम्ही पिंड लढवतो परंतु आपण विशाळगडावरती सुखरूप पोहोचा. खऱ्या अर्थाने या ठिकाणी जमलेला माझा हा सर्व पेन्शन फायटर जो आहे हा या ठिकाणी घोडपिंड लढवण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहे आणि आपले जे राज्य नेतृत्व आदरणीय वितेश खांडेकर सर असतील, उगले सर असतील, सर्व राज्य कार्यकारिणी आहे आणि सर्व उपोषण करते आहे, यांना मी विनंती करतो की आपल्याला स्वराज्य या ठिकाणी सांभाळायचं आहे आणि आपल्या जुन्या पेन्शनचं स्वराज्य आपण एक दिवस निश्चितच या ठिकाणी उभं करून या सर्वसामान्यांना दाखवणार आहोत. या सरकारला जर 7 दिवस उपोषण, आज 6वा दिवस आहे, 6व्या दिवशी सर तरी सुद्धा जर यांना आपली दया मायत नसेल तर यांना मायबाप सरकार म्हणावं का? आणि आपण हे शस्त्र जे काढलेलं आहे यातून जर त्यांना घाम फुटत नसेल तर खऱ्या अर्थाने आम्हा सर्व पेन्शन फायटरकडून, आम्हा सर्वांकडून आपल्या या राज्य नेतृत्वाला वितेश खांडेकर असतील, सर्व उपोषणकर्ते असतील, यांना विनंती की आपण जो हा निर्णय घेतलेला आहे तो आपण मागे घ्यावा आणि तुमच्यासोबत आम्ही सर्वजण अगदी घोडपिंड नेटाने लढवणार आहोत आणि एक दिवस आपण juni pension ही नक्कीच मिळवू. त्यासाठी हा मार्ग आपण जो निवडला आहे तो थोडासा थांबवावा आणि वोट फॉर OPS हे जे आपण अभियान सुरू केलं आहे याच्या माध्यमातून आपण निश्चितच या सरकारला हलवणार आहोत आणि पेन्शन आपल्याला कशी मिळवणार यासाठी आपण सर्वांनी यावरती कष्ट करणं गरजेचं आहे, नियोजन करणं गरजेचं आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आपल्याला हे अभियान राबवून सरकार हिलाएंगे और पेन्शन बचाएंगे, जो पेन्शन की बात करेगा वही महाराष्ट्र पे राज करेगा. आणि ह्यासाठी आपल्याला OPSच अभियान राबवावं लागेल. आणि हेच मी या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने सांगू इच्छितो की हेच या पेन्शनवरती ब्रह्मास्त्र आहे आणि ते केल्याशिवाय ह्या सरकारला पण आपल्या आपल्या कर्मचाऱ्यांची ताकद आपल्याला दाखवल्याशिवाय जमणार नाही. आणि मी सर्वांच्या वतीने विनंती करतो की आपण हा जो मार्ग अवलंबलेला आहे जलत्यागचा हा आपण थांबवावा आणि हे उपोषण आपण सोडून आमच्या शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये आम्हा सर्व या पेन्शन फायटरचं आपण नेतृत्व करावं. जिएंगे तो और भी लढेंगे, एवढंच या ठिकाणी व्यक्त करतो. एकच मिशन juni pension आणि सर्वां वतीने मी अनुमोदन करतो की आपण हे जे जलत्याग केला आहे तो आपण या ठिकाणी थांबवा. धन्यवाद.
पृथ्वीजी, एक कॅमेरा कंटिन्यू तिथे फोकस करा, इकडे नाही दाखवलं तरी काही प्रॉब्लेम नाही.
तिकडे एक आहे.
आणि इकडे जी उजव्या हातावर गर्दी झालेली आहे ना, प्लीज थोडं इकडे या मध्यभागी आपण जर कॉन्सन्ट्रेट झाले, मी नाव घेतो ना एका एकाचे, प्लीज. थोड्याच वेळात SP साहेब आणि कलेक्टर साहेब या ठिकाणी येत आहे. सर्वांनी कसं आहे, कर्मचारी म्हटल्यावर टीका टिप्पणी करणारे हजारो लोक असतात. आदरणीय हा, त्यानंतर श्री विकासजी खेवडे सर, नगर.
समस्त महाराष्ट्रातून आलेल्या तमाम NPS फायटरचं मी या ठिकाणी स्वागत करतो. juni pension लढ्याचा संघर्ष योद्धा माननीय वितेश खांडेकर सर, माननीय गोविंद उगले सर, तसंच व्यासपीठावरील 17 जे आपले NPS बांधव आहेत की ज्यांनी आमरण उपोषण दिनांक 2 ऑक्टोबर 2024 पासून महात्मा गांधी जयंतीपासून या ठिकाणी सुरू केलेलं आहे. कालपासून सरकारला जाग यावी, सरकारचं डोकं जागेवर यावं यासाठी जलत्याग सुद्धा आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आपल्या या बांधवांनी, आपल्या या नेतृत्वांनी पेन्शनसाठी, जुन्या पेन्शनसाठी पाणी, अन्न त्याग केलेला आहे. त्यांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो आणि या नेतृत्वाचा अभिमान व्यक्त करतो. परंतु वितेश खांडेकर सर, तुम्ही आम्हाला फॅमिली पेन्शन मिळवून दिली, तुम्ही आम्हाला ग्रॅज्युटी मिळवून दिली आणि तुम्ही एक दिवस आम्हाला juni pension मिळवून देणार हा या ठिकाणी मी आशावाद व्यक्त करतो आणि विश्वास व्यक्त करतो की तुम्ही एक दिवस आम्हाला juni pension पर्यंत नेणारच आहेत. परंतु आज दिवस 5वा आहे, डॉक्टर सकाळी तपासून गेलेले आहेत, तुमचे 10 ते 12 किलो वजन या ठिकाणी कमी झालेले आहे आणि आपले 2 ते 3 बांधव या ठिकाणी हॉस्पिटलाइज झालेले आहेत. तर मी समस्त जे आपले उपोषणकर्ते आहेत या समस्त उपोषणकर्त्या बांधवांना, नेतृत्वांना या ठिकाणी विनंती करेल की आपण आपलं उपोषण थांबवावं. तुमची आम्हाला खूप गरज आहे, तुमच्या नेतृत्वाची आम्हाला खूप गरज आहे. तुम्ही आम्हाला जुन्या पेन्शन पर्यंत नेणारच आहात. त्यामुळे तुम्ही हे जलत्याग आंदोलन असेल, आमरण उपोषण आंदोलन आहे, हे तुम्ही या ठिकाणी स्थगित करावं, थांबवावं. आणि vote for OPS, vote for OPS. आता महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक येत आहे, या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वोट फॉर OPS हे आपल्या सर्वांना मिळून चालवायचं आहे आणि जो आपल्याला पेन्शन देईल तेच सरकार या महाराष्ट्रावर, या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेवर आलं पाहिजे, असं या ठिकाणी मी निर्धार व्यक्त करतो. माझ्या संगमनेर तालुक्याच्या वतीने तसेच समस्त अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने मी या सर्व उपोषणकर्त्यांना विनंती करेल की आपण आपलं हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करावं. धन्यवाद.
धन्यवाद विकासजी. यानंतर आमचे गडचिरोलीचे जिल्हा सचिव श्री बापूजी मुनघाटे सर, अगदी थोडक्यात.
हॅलो. सेवानिवृत्तीनंतरच्या वार्धक्यामध्ये आपण एक साथ जगावं यासाठी 17 जणांनी म्हणजे एक साथ मिळून हे सुरू केलेलं आमरण उपोषण. खरंच मी या संघर्ष योद्ध्यांना मानाचा मुजरा करतो. फार बोलणार नाही मी. मित्रांनो, यांना सलाम यासाठी करावा वाटतो. काल जेव्हा मी पोहोचलो, माझ्या गडचिरोलीचे माझे जिल्हाध्यक्ष आमचे आदरणीय भाऊ शैलेश भाऊ, म्हणजे एक प्रातिनिधिक स्वरूपात सांगतोय त्यांचं, कारण 17 ही योद्धे बराबरीनं आहेत, एक साथ आहेत. भाऊ मला काय म्हणतात, भाऊ प्रवास कसा झाला, कधी आलात, जेवलात का, कुठे झोपणार? अरे भावांनो, अजून किती किती कष्ट करावेत तुम्ही. आज मी तर स्पष्ट म्हणतो, इथं आमच्या नेत्यांचा, पुढाऱ्यांचा, या पेन्शन पुरुषांचा इथं संघर्ष संपतो. तुमचा भावांनो इथं संघर्ष संपलाय असं मी म्हणतोय. आणि खऱ्या अर्थानं संघर्ष सुरू झालाय तो आपल्या पेन्शन शिलेदारांचा, बरोबर ना? हे तर करायला नकोच होतं. मलाही वाटते, कित्येक जणांना वाटते की आमरण उपोषण नको करायला होतं, पण राज्यातील बऱ्याच जणांच्या शंका होत्या, हे करणार काय, केव्हापासून म्हणतात आरपारची होऊन जाऊ द्या, होऊन जाऊ द्या. शेवटी त्याला पण तयार झालं. त्यांचा आपण किती अंत पाहणार? भावांनो, एक साथ असणाऱ्या भावांनो, आपण सर्वजण एक साथ राहूयात. आणि तुमचं जे अंतिम ध्येय होतं आमचा सर्वांसाठी, आमचा आपल्यावर पूर्ण विश्वास आहे. आपण दाखवून दिलात, अखंड महाराष्ट्राला दाखवून दिलात, देशाला दाखवून दिलात. आता आमच्यावर तुमचा किती विश्वास आहे हे तुम्हाला दाखवण्याची वेळ आली आहे. अजून आमच्यावर जर आपला खरंच विश्वास असेल, मित्रांनो, घोड्याला मैदान जवळ आहे. तुमचा अंत पाहणाऱ्यांचा अंत हा होणारच आहे. ते LIC म्हटलं जातं ना, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, ते तुम्ही करून दाखवलं, आमरण उपोषण करून दाखवलं, यांना देणार. पण ते जर ऐकत नसतील तर यानंतर सुद्धा घेण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. आपण ते करून दाखवणार आहोत. सगळे तयार आहात ना? भावांनी आज सोडलं तर सगळेजण जुन्या पेन्शनसाठी जे जे करतात ते करायला तयार आहात ना? भावांना पण विचारतो मी, भावांनो, आपला आमच्यावर विश्वास आहे ना? आम्ही ते करून दाखवणार आहोत आमच्यासाठी. स्वतःसाठी तर तुम्ही काही नाहीच जगलात, आमच्यासाठीच जगत आहात. आणि आमच्याकडे पाहून आमच्यावरचा जर आपला विश्वास असेल कुठेतरी, मी एक सगळ्यांना आव्हान करतो, विनंती करतो, आमच्यावरचा विश्वास आपल्या मध्ये आहेच, त्याच्यावर आता आमच्यावर विश्वास ठेवून आपण थोडं थांबावं. थांबावं म्हणजे दोन पाऊल मागू घ्यावं आणि येणारे दिवस आपलेच असतील. OPS सगळ्यांना मिळणार, मिळणार ना? आपण मिळवून देणार आहोत ना?
नक्कीच सगळ्यांना मी विनंती करतो, आज इथे आमरण उपोषणाचा शेवटचा दिवस ठरावा. सर्व नेत्यांनी, पुढाऱ्यांनी, या पेन्शन योद्ध्यांनी आम्हा शिलेदारांकडे लक्ष द्यावं, आमच्यावरचंही विश्वास थोडा दाखवावा आणि आज थांबवावं. नक्की थांबवावं वाटतंय का सर्वांना? जी juni pension आहे ती तुमच्याच नेतृत्वात, तुमच्याच पुढाकारानं आपण मिळवून घेऊयात असा ठाम विश्वास आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद बापू सर. मित्रांनो, हे काही आपलं ऐकून नाही राहिलेलं आहे, त्यामुळे मी आता इथे घोषणा करत आहे की जोवर हे पाणी पिणार नाही तोवर या मंडपामधील कोणीही पाणी पिणार नाही. जर ज्यांचं समज त्यांनी हात वर करावं. वितेश दादा, गोविंदजी, बघा, आम्ही कोणीही पाणी पिणार. यानंतर आमचे जालन्याचे जिल्हाध्यक्ष ईश्वरजी गाडेकर अगदी थोडक्यात आपलं मत व्यक्त करतील. मत व्यक्त करताना आपल्या नेतृत्वाला आपल्याला विनंती करायची आहे, एवढंच लक्षात ठेवा, बाकी इतर टीका टिप्पणी कोणावरही नको.
सर्वप्रथम सर्व उपोषणकर्त्यांना मी जालना जिल्ह्याच्या वतीने एक कळकळीची विनंती करतो. बंधूंनो, हे झोपलेलं सरकार आहे, त्याचा आपण निषेध केला, त्या सरकारवर आपण आतापर्यंत आंदोलन मोर्चामधून लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, परंतु झोपलेल्याचं सोंग करणाऱ्याला उठवता येत नसतं. झोपलेल्याला जागा करणं सोपं आहे. आणि कदाचित मला अशी शंका येते आशुतोष भाऊ की या सरकारला का आपल्या राज्य नेतृत्वाचा बळी घ्यायचा आहे काय? आतापर्यंत पाचवा दिवस उगवला, 17 उपोषणकर्त्यापैकी 5 जण दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाले. आजही या नेत्यांनी या ठिकाणी अन्नत्याग केलेला आहे, पाणीत्याग देखील केलेला आहे. अहो, तुम्ही एक दिवस एका वेळेचं जेवण सोडून बघा, तुमचे चिडचिड तुम्हाला खुर्चीवर बसू देणार नाही, तुम्हाला कोणतंही काम सुधारणार नाही, अशी परिस्थिती तुमची निर्माण होईल. आणि हे घरदार सोडून, कुटुंब सोडून फक्त काय मागताय तर हक्काची पेन्शन मागताय, आणि त्यासाठी एवढं वेठीस धरणं हे सरकारला परवडणार नाही भविष्यामध्ये. हा महाराष्ट्रातला कर्मचारी या प्रत्येक क्षणाचा हिशोब घेणार आहे. महाराष्ट्रातला कर्मचारी वितेश भाऊ, तुमच्या या संघर्षाला, तुमच्या या त्यागाचा, गोविंद भाऊ तुमच्या सर्वांच्या त्यागाचा हिशोब नक्की घेऊ. आचारसंहिता आहे, पुढे निवडणूक आहे, परंतु आमची एक विनंती आहे की या निवडणुकीमध्ये आपण जे काय करायचं ते दाखवून देऊ. परंतु आज तुम्ही सर्वांच्या वतीने आम्ही तुम्हाला विनंती करतो, फक्त तुम्ही आज एक ग्लासभर सगळ्यांनी पाणी घ्यावं. आम्ही जालना जिल्ह्याच्या वतीने आपला एक आग्रहाची विनंती करतो की तुम्ही उपोषणावर निर्णय घेण्यासाठी तुम्ही सक्षम आहात, परंतु एक पाण्याचा तरी देखील थेंब आपण पोटामध्ये जाऊ द्या, एवढी या ठिकाणी विनंती करतो आणि धन्यवाद.
धन्यवाद. तिकडे उजव्या कोपऱ्यातली जी जागा आहे ती आपल्या महिला शिलेदारांसाठी थोडी राखीव ठेवावी. इतरांनी बसून थोडं समोरील खुर्च्यांवर आसनस्थ व्हावं ही विनंती. पुन्हा खुर्च्या येत आहेत. धन्यवाद. आपली संघटना ही स्वयंशिस्तीद्वारा ओळखली जाते मित्रांनो. लाखोंचे हजारोंचे मोर्चे आपण स्वयंशिस्तीच्या भरोशावरच यशस्वी केलेले आहे आणि हा लढा सुद्धा इथवर स्वयंशिस्तीच्या भरोशावर आलेला आहे. आपण आता थोडा वेळ शांतता राखूया आणि पुन्हा 15 मिनिटांनंतर मी इथे जे माझ्याजवळ जी नावं आले आहे त्यांचे नाव या ठिकाणी घेतो. थोडं 15 मिनिट आपण थांबूया.
ते इकडे घ्या. येऊ द्या, आता चालूच राहणार आहे. चार्जर आहे माझाच आहे.
एक व्हिडिओ काढा, दोन वाक्य फक्त म्हणत्या पाठिंबा द्यायला आलो म्हणून.
आशुतोष सरांकडे तिथं जा, तिथं माईक आहे, माईकमध्ये बोलायला लावा. मी शूट करतो. हा, त्या सरांना सांगा बोलायला, मी शूट करतो.
काही मस्त.
काय नसतं.
छोटासा शिवम या ठिकाणी काहीतरी बोलत आहे.
2 मिनिट बाजूला व्हा.
दोन.
मी शिवमजे मसनकर अमरावतीतून उपोषण करण्याला आलो आहे. मी इथे सगळ्या काकांना पाठिंबा द्यायला आलेलो आहे. जशी सगळ्यांना पेन्शन भेटते तशी 2005 नंतरच्या लोकांना भेटली पाहिजे. मी सरकारला विनंती करतो, एकच मिशन juni pension.
धन्यवाद दादा.